रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? आज आपण बनवतोय घरच्या घरी shreekhanda कसं बनवायचं ते आज आपण बघणार आहोत. गावकडच्या पद्धतीने shreekhanda, घरच्या घरी, घरच्या दुधाचं, घरच्या दह्याचं. तर आज आपण shreekhanda बनवतोय. तर चला shreekhanda बनवायला घेऊया. तर shreekhanda बघा किती छान झालेलं आहे. सेम असंच आपल्याला shreekhanda बनवायचं आहे. हे घरीच बनवलेलं shreekhanda आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया आणि shreekhanda बनवायला घेऊया. आज आपण shreekhanda घरच्या घरी कसं बनवायचं ते बघणार आहोत. घरच्या घरी shreekhanda बनवण्यासाठी मी इथे एकदम असं घट्ट दही घेतलेलं आहे. बघा दही किती घट्ट आहे आणि दही घट्ट कसं बनवायचं त्याची पण रेसिपी मी तुम्हाला टाकलेली आहे. ते रेसिपी पण बघा घट्ट दही कसं बनवायचं आपल्याला कसं नाही. तर आज आपण घरच्या घरी shreekhanda बनवणार आहोत. आपल्याला हे दही याच्यात बांधून घ्यायचं आहे, कॉटनचं उपरणं घ्यायचं आहे आणि थोडंसं ओलं करून घ्यायचं आहे. इथं मी एक पातेलं घेतलं, त्याच्यावरती उपरणं टाकलेलं आहे कॉटनचं आणि त्याच्यात आता आपण दही बांधून ठेवणार आहोत संध्याकाळपर्यंत. तर हे दही आपण याच्यात ओतून घ्यायचं आहे. इथं आपण दही ओतून घेतलेलं आहे बघा. आणि आता हे दही असं आपल्याला संध्याकाळपर्यंत बांधून ठेवायचं आहे आणि असं बांधून ठेवायचं त्याला संध्याकाळपर्यंत त्याचं पूर्ण पाणी निघून गेलं पाहिजे. तर असं पाणी त्याच्यावाला निघून जाणार. खाली पातेल्यात बघा पाणी साचलेलं आहे आणि हे पाणी आपल्याला फेकून नाही द्यायचं, याच्यापासून आपण कढी बनवू शकतो. तर त्याच्यासाठी आपण हे कढीला वापरणार आहोत. आता हे उपरणं जे बांधलं ते असं आपण आता एखाद्या झाडाखाली किंवा पडवी बिडवीमध्ये असं बांधून ठेवायचं आहे त्याला. तर आता आपण हे बाहेर पडवीमध्ये बांधून देऊया. आपल्याला दही बांधलेलं संध्याकाळचे पावणे सहा वाजलेले आहेत. आता आपण हे दही सोडून घेऊया. आता आपण बांधलेलं दही घेतलेलं आहे. इथं आपण घेतलेलं आहे सकाळी बांधलेलं दही. तर दही बघा किती छान झालेलं आहे, पूर्ण पाणी निघून गेलेलं आहे आणि त्याचा गोळा बघा किती छोटासा झालेला आहे. तर जेवढं आपल्याला दही आहे तेवढीच आपल्याला साखर घ्यायची आहे. आता आपण इथे एका पातेल्यामध्ये हे दही सोडून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर आपल्याला shreekhanda बनवायचं आहे. तर आता बघा दह्याचा कसा गोळा तयार निघतो, गोळाच्या गोळा निघतोय. हे बघा कसा गोळा तयार झालेला आहे. तो डायरेक्ट याच्यात काढून घ्यायचा असा. आता इथं आपल्याला सगळं पूर्ण दही ते काढून घ्यायचं आहे. असं चमच्याने काढून घ्यायचं, ते सगळं निघून जातं, काही होत नाही त्याला. अशा प्रकारे काढून घ्यायचं ते.
इथं इथं बघा दही किती वेळा छान निघलेलं आहे आपल्यावाला पूर्णपणे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, पूर्ण बघा व्हिडिओ, कुठून बघताय कुठून नाही मला कॉमेंटमध्ये कळवा. तुमच्याकडे shreekhanda तुम्ही विकत आणत असाल तर घरच्या घरी कसं बनवायचं ते पण बघून घ्या आणि मला पण सांगा तुमच्याकडे कसं बनवताय कसं नाही. आवडलं तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर आता याच्यामध्ये पुढं आपण घालूया एक वाटी साखर, कारण की आपल्याला मलाई जी आहे दह्याची ती एक वाटी निघालेली आहे. तर इथं मी पिठी साखर घेतलेली आहे, आपल्याला बारीकच साखर घ्यायची आणि आता ती आपण याच्यामध्ये एकत्र करून घेणार आहोत. तर इथे एक वाटी दही आहे, आपण एक वाटी साखर घेणार आहोत. त्याच्यासाठी बारीक साखर घ्यायची, पिठी साखर किंवा बारीक साखर नसेल तर मिक्सरमध्ये दळून घ्या, म्हणजे पटकन बारीक होतं. shreekhandaचं मिश्रण पटकन बारीक असं एकत्र होऊन जातं. याच्यामध्ये आपण विलायची टाकलेली आहे. आता आपल्याला याच्याने सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. आता सारखं हलवत राहायचं आहे याला, जवळजवळ दहा मिनिटं सारखं हलवून घ्यायचं आहे. इथे बघा आपल्याला shreekhanda पूर्णपणे फेटून झालेलं आहे आणि एकच नंबर झालेलं आहे. बघा किती छान झालेलं आहे, तुम्हाला दिसतच असणार आहे. चमच्यानेच फेटून घेतलं मी, हे बघा किती छान झालं. मी दरवेळेस चमच्यानेच फेटून घेत असते. आणि हॉटेलच्या याला काय करते, दुकानच्या याला shreekhandaला काय करते, इतकं छान shreekhanda होतं. तर घरी जर करत असेल तर नक्की ट्राय करून बघा, खूप छान होतं आणि उन्हाळ्यामध्ये खूपच छान लागतं. याच्याबरोबर तुम्ही पोळीबरोबर पण खाऊ शकता आणि पोळीबरोबर पण खाऊ शकता. shreekhanda पुरी बनवतात, तर आज मी shreekhanda पुरी बनवणार आहे. तर बघा shreekhanda किती छान झालेले आपल्याला, एकदम गरेदार आणि खूप छान पण दिसतंय आणि असा वास पण एवढा छान येतोय, असं वाटतं की दुकानचा चिकी काय. खूपच छान वाटतंय, खूपच छान असा वास येतोय आणि टेक्स्चर बघा किती छान आलेलं आहे त्याच्यावाला, खूपच छान दिसतंय. आणि हे बघा पडत सुद्धा नाही लवकर, इतकं घट्ट आणि एवढं छान झालेलं आहे. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटते कशी नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आवडलं तर नक्की लाईक पण करा, शेअर पण करा. तर बघा आजचं shreekhanda किती छान झालेलं आहे. पण इथं आपण shreekhandaचा डबा घेतलेला आहे आणि त्याच्यातच आपण shreekhanda काढून घेतोय. तर बघा आपल्याला shreekhanda किती छान झालेलं आहे. आता shreekhandaच्या डब्यात काढलं कोणी म्हणणार पण नाही घरी बनवलेलं आहे म्हणून. तर इथे बघा आपल्याला shreekhanda एकदम रेडी आहे. बघा किती छान झालेलं आहे आणि खूप छान पण दिसतंय. आवडलं तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.